किनवट हा परंपरागत काँग्रेसचाच मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये स्वर्गीय उत्तमरावजी राठोड साहेब तीन वेळा आमदार झाले. त्यानंतर आदिवासी समाजाचे स्वर्गीय किसनराव पाचपुते हे सुद्धा तिथून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि मागच्या आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला हा नेहमी किनवट हा मतदारसंघ सोडवला जात असे. परंतु आता काँग्रेसचं वातावरण पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि तेलंगणाचाच पूर्ण लहर या आपल्या जिल्ह्यामध्ये पसरलेलं आहे. त्या अनुषंगाने किनवट हा आदिवासी नक्षलग्रस्त आणि डोंगराळ भाग आहे. या भागाचा काही कोणत्याही स्वरूपाचा विकास झालेला नाही. त्या अनुषंगाने मी मागच्या 5 वर्षापासून प्रदेश काँग्रेस कमिटीच्या प्रशासन व संघटन OBC general secretary म्हणून काम बघतोय. त्या प्रशासनाचा नॉलेज, पक्षाचं ध्येयधोरण आणि ज्या आदिवासी डोंगराळ भागातील लोकांचे समस्या याचं चांगली जाण मला आहे. त्या त्या निमित्ताने प्रदेशकडून मी इच्छुक उमेदवार म्हणून नामनिर्देश केलेला आहे. आणि आमच्याकडे किनवट विधानसभा कसं निवडून आणायचं याचं पूर्ण BLA, त्याच्यानंतर सर्व कमिट्या आम्ही खास करून बनवलेले आहे. मी आदिलाबाद जिल्ह्याचा असेंब्ली ऑब्झर्वर म्हणून सुद्धा काम बघितलेलं आहे. त्यामुळे मला पूर्ण निवडणूक कशी लढायची याचा चांगला अनुभव आहे. आणि मागच्या 4 वर्षापासून आदरणीय प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेबांच्या सोबत राहून त्यांची शैली पाहून कामाचा पूर्ण त्यांच्याकडून धडे घेतलेले आहे. तो अनुभव माझ्या मतदारसंघामध्ये मी चांगल्या पद्धतीने पेरू शकतो. आणि किनवट विधानसभा हा मतदारसंघ मला जुना नाही. मी स्वर्गीय मखरामजी पवार साहेब, भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष, त्यांनी भीमराव केराम साहेबांना तिथे आमदार म्हणून पहिल्यांदा भारिप बहुजन महासंघाचं आमदार म्हणून निवडून आणलेलं आहे. त्यांचा मी जावई आहे आणि मला चांगलं त्या मतदारसंघाचं नाळ माहिती असल्या कारणाने मी एक प्रबळ इच्छुक उमेदवार म्हणून तिथे मी माझी दावेदारी पेश केलेलं आहे. आणि मागच्या आठवड्यातच स्क्रीनिंग कमिटीचे चेअरमन मधुसूदन मिस्त्रीजी टिळक भवनमध्ये आले आले असता मला तिथे अपॉइंटमेंट मिळाले होतं. माझ्या OBC बांधवांनी माझ्या नावाची शिफारस एकदम ताकदीनिशी पक्षश्रेष्ठीकडे केलेले आहे. आदरणीय नानाभाऊ पटोले, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि इतर सर्व सहकारी, आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष, हे सर्व मला चांगल्या प्रकारे समर्थन देत आहे आणि माझ्या गावोगावी भेटीसुद्धा होत आहे. आणि येणाऱ्या विधानसभामध्ये मी चांगल्या पद्धतीने निवडणूक लढून काँग्रेसचा विजय निश्चित करून दाखवेन.